तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लासूर येथे. दंतकथांच्या नुसार हे मंदिर असुरांनी एका रात्री बांधलेलं आहे आणि विशेषतः हे जे तुम्ही गोटे पाहता, म्हणजे जे मंदिर निर्मितीसाठी जे मटेरियल जे यूज केलेलं आहे, हे गोटे आसपास शंभर किलोमीटरपर्यंत कुठेही तुम्हाला भेटणार नाहीत. त्यांनी कसे आणले आणि कसे हे मंदिर निर्मित केलं हे एक रहस्यच आहे.
तर नमस्कार मंडळी, दर्यापूर तालुक्यातील लासूर गाव हे अकोल्यावरनं सुमारे पस्तीस किलोमीटर एवढे दूर आहे. प्रवासाचा आनंद घेत आपण या रहस्यमय मंदिराकडे पोहोचत आहे. फायनली आपण लासूर या गावामध्ये एंटर केलेले आहे. तर आता आपण आनंदेश्वर मंदिर येथे पोहोचलेलो आहे. श्रावण महिन्यामध्ये आणि महाशिवरात्री आणि प्रत्येक सोमवारी येथे भक्तांची गर्दी असते. मंदिर परिसर सुंदर आणि अतिशय निसर्गरम्य असा आहे. आतमध्ये पिंडीवर अभिषेक चालू होता. शिवमंत्र ऐकून मन अतिशय प्रसन्न झाले. या मंदिराची बांधणी एका किल्ल्यासारखी केली गेलेली आहे. इतिहासकारांच्या नुसार या मंदिराचा निर्माण देवगिरीचे राजा रामचंद्रांनी तेरावी शताब्दीत केला होता. हे मंदिर थेट निर्माण शैलीमध्ये बनवलेले आहे. मंदिराची लेआउट एकदम असामान्य आहे. मंदिर एका तीन पंखुड्यासारख्या फुलासारखे दिसते. या मंदिरात तीन गर्भगृह आणि मध्ये स्वर्ग मंडप ओळखला जाणारा खुला सभा मंडप आहे. मंदिरावर अतिशय सुंदर असे कोरीव काम केले गेलेले आहे. त्यावर देवी देवता आणि अप्सरा यांचे कोरीव काम केले गेलेले आहे. हे मंदिर खासकर त्याच्या स्वर्ग मंडपाने ओळखले जाते, कारण शिवजींचा रोज सूर्यकिरणाने इथे अभिषेक होतो. हे मंदिर पूर्णा नदीच्या काठी अतिशय प्राचीन असे शिवजींचे मंदिर आहे. या मंदिरात बाकी दोन असलेले गाभाऱ्यांमध्ये कुठल्याही प्रकारची स्थापना झालेली नाही आहे, त्या कारणास्तव ते बंद केलेले आहे. मंदिराची शिल्पकला, कोरीव काम पाहून मन एकदम प्रसन्न होऊन जाते. आजच्या काळामध्ये दहा ते पंधरा वर्षातच इमारती एकदम खचून जातात, पण कित्येक वर्षापासून या मंदिराचे स्तंभ अजूनसुद्धा तसेच्या तसे आहेत. मंदिराची आतून पाहणी केल्यानंतर आपण मंदिराच्या बाहेरच्या भागाला गेलो.
बाहेरच्या भागात सुद्धा शिल्पकलेचा एक अद्भुत नमुना दिसून येतो. मंदिर परिसर अतिशय शांत आणि निसर्गरम्य असे आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला भगवान शिवचे नरसिंहा अवतार सुद्धा कोरल्या गेले गेलेले आहे. तर मित्रांनो, हा होता आमचा लासूर येथील आनंदेश्वर मंदिरचा एक छोटासा ब्लॉग. तुम्हाला हे ठिकाण कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच रोमांचक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे फिट, स्टे हॅपी.